बाळासाहेब, निवडणुकीचे
चिपळूणच्या राजकारणात पुन्हा एकदा उत्साह, चर्चा आणि अंदाजांचा महापूर आलाय. कारण नगराध्यक्षाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही ही निवडणूक केवळ राजकीय नाही, तर शहराच्या विकासाचा आणि नेतृत्वाचा कस पाहणारी.
ते महाविकास आघाडीच्या आणि आता मनसे जॉईन झाले. महाविकास आघाडी आणि मनसे मिळून एक निवडणूक आयोगाकडे ते गेले होते आणि त्यानंतर पुढे ठरेल की निवडणुका बॅलेटवर घ्यायच्या का निवडणूक VVPAT असावा पण पारदर्शक मतदार यादी असावी, असा एक सगळा तो निर्णय आहे. तोपर्यंत निवडणुका होतील की नाही होतील का पुढे जातील हे अजून स्पष्टच नाही.
लोकांचा आग्रह आहे म्हणून मी लढतोय. काय उद्या जर समजा लोकांना नाही वाटलं, नाही पटलं, लोकांनी मला बाजूला केलं, मला काही वाईट वाटणार नाही.
मीटिंग चालू आहे आमची.
काय परंतु आता कोण म्हणताय मी 10 कोटी खर्च करणार आहे, कोण म्हणतं 8 कोटी खर्च करणार आहे. आता जो 8 कोटी खर्च करणार तो 15 कोटी काढायसाठी येतो आहे, तो 10 कोटी करणार आहे तो 20 कोटी काढायसाठी येतो आहे. काय एवढा पैसा कोणाकडे वरती आला आहे? लोक शेवटी निर्णय घेतील ना. माझे संबंध जे आहेत ते सगळ्या पक्षाचे आहेत. मी कामं करताना सगळ्या पक्षाची केली, असं थोडंच आहे मी राष्ट्रवादीचं काम केलं आहे, मी BJPवाल्याचं काम करतो आहे, मी राष्ट्रवादीवाल्याचं काम करतो आहे, मी सेनेवाल्याचं काम करतो आहे, मी राष्ट्रवादी म्हणजे काँग्रेसचं काम करतो आहे. काय सगळ्या लोकां सगळ्या ह्याच्यामध्ये आहे. मी जात नाही मानत, पात नाही मानत, मी आई येईल त्याचं काम करणे. काय आणि मला खात्री आहे की मला 77 याला मी उभा राहिलो तर माझ्या हातात काय होतं, समोर भास्कर होते ना माझ्या, मी फक्त 1700 मतांना पडलो ना त्याला 3 महिन्यात. लोकांनी पावती दिलीच ना मला त्याला, म्हणजे तो काय मला खरा बेसिक पराभव नाही, मी 1700 मतांना पडलो म्हणून पुढच्या वेळेला निवडून आलो.
म्हणजे भाई काय जरी झालं, आघाडीकडून मिळो, आघाडी होऊ देत न होऊ देत, तरी आपण उमेदवारीच्या रिंगणात असणार.
आधी आघाडीची बैठक तर होऊ देत, ती बैठक झाली, त्यात नाही एकमत झालं, मग परत कार्यकर्त्यांना विचारेन, मग काय करू, एकमत होत नाही. कार्यकर्ते म्हटलं नाही आपण स्वतंत्र लढायचं, स्वतंत्र लढायचं.
चिपळूणची चर्चा सगळीकडे भारी असते. विषय असा आहे की भाईंनीची स्टेटमेंट मी पेपरला वाचली, ती त्यांच्या पक्षाचा तो निर्णय आहे. अजून महाविकास आघाडीची बैठक व्हायची. मी मागच्या वेळी पण एक सांगितलं होतं आणि मी मुलाखत देणार आणि सर्व पत्रकारांना बोलवूनच देणार आहे. तुम्ही आता आग्रह धरलात म्हणून मी बोललो चला तर तुम्हाला नाराज नाही करायचं म्हणून आपण बोलूया. परंतु एक सांगतो की भाईंची ती पेपरला जे वाचलं ते त्यांच्या पक्षाचं मत आहे की भाई असावे. जशा माझ्या पक्षाचं मत असणार मी आणि अन्य कोण इच्छुक असेल तो असावा, इंदिरा काँग्रेसचं मत असणार की अजून कोण त्यांचा पक्ष, असं त्यांच्या पक्षाचं मत आहे. महाविकास आघाडीची जेव्हा बैठक होईल आणि त्यामध्ये उमेदवार महाविकास आघाडीचा ठरेल त्यावेळी तो उमेदवार असेल महाविकास आघाडीचा.
आत्ता कसं असू शकतो? कोणच नसू शकतो ना. त्यांच्या पक्षाची ती भूमिका त्यांनी वर्तमानपत्रात दिली, काही चुकीचं नाही. परवा आमची पण बैठक झाली, आमचे पण वरिष्ठ आले होते. असे प्रत्येक पक्षाच्या आता निवडणूक आहे म्हणजे बैठका होणार.
किती वाटतंय फार?
नाही नाही, बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं म्हणजे सगळ्यात पारदर्शक, भीतीच नाही, कोणालाच भीती नाही. हिंमत असेल तर माझं म्हणणं आहे तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुकाच घ्या. आता सगळेच म्हणतात निवडणूक आयला, खरं सांगू निवडणुकाला खरोखर दुसरं काय काम आहे? निवडणुका घेणं हे काम आहे ना. लागू दे ना, थोडा वेळ लागला तर काय फरक पडतो. बॅलेट पेपरवर घ्या, VVPAT किंवा घ्या. ते आता महाविकास आघाडीच्या पक्षाची आणि राज ठाकरे साहेबांची एक अशी भूमिका आहे की निवडणुका थोडी पुढे गेली चालेल, पण लोकांचं मत जे कुठं पडतंय ते लोकांना कळलं पाहिजे ना. नाही तर उगीचच उमेदवार फिरणार, 10 मधले चढणार उतरणार, 2-1 महिना पूर्ण फिर फिर फिरणार आणि आधीच मशीन सेटिंग असेल तर संपलं की हो, त्याला काय फायदा आहे. पारदर्शक झालं पाहिजे, माणसाला कळलं पाहिजे आपलं मत कुठं देतोय. हे जोपर्यंत माणसाला कळत नाही तोपर्यंत मग असे आरोप प्रत्यारोप होत राहतात ना. मतदार यादीतले घोळ किती घोळ आहेत, किती घोळ आहेत मला सांगा. आणि हे आम्हीच नाही म्हणत आहे, भाजपचे कार्यकर्ते पण बोलतायत, महाविकास आघाडीचे बोलतायत, शिंदे गटाचे पण बोलतायत, सगळेच बोलतायत ना. आणि हे एवढं असून सुद्धा तुम्ही नागरिकांवर निवडणुका पटकन लादत असाल तर मग काहीतरी काळा भेरा असल्यासारखं होतं ना. त्यांना पारदर्शक होणार असतील तर अजून उत्साह येईल निवडणुकीत, असा प्रकार आहे.
उमेदवारावरती राजकारणात फायदा असतो, मात्र चिपळूणच्या नगरपालिकेच्या राजकारणात आपली नेहमी भूमिका अग्रेसर असते, बोलून केलेल्या उमेदवार असतात. ज्या पद्धतीनं उमेदवार जाहीर झाले, या पद्धतीनं किती विश्वास वाटतोय तुम्हाला तुमच्या नावाला?
कोणाची जाहीर झाली? कोणाची
ज्या पद्धतीनं
वैयक्तिक उमेदवाऱ्या जाहीर झाल्या
Bada कदमांचं नाव होतं त्या चर्चेत
या चर्चेला.
किती वाटते, विश्वास किती वाटतोय तुम्हाला की किंवा महाविकास आघाडीला किंवा महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून ज्या कोणाला संधी मिळेल त्याला विश्वास किती वाटतो?
मी एक तुम्हाला सांगू, जेव्हा आरक्षण पडलं ना ओपन, तेव्हा आरक्षण पडल्या पडल्या मला बरेच लोकांचे फोन आले, अभिनंदन, शुभेच्छा, व्हॉट्सअपला पण शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा. आपण दुसऱ्याला फोन करण्यापेक्षा आपल्याला किती फोन आले ना याच्यावरून आपल्याला कॉन्फिडन्स येतो काय की आपण केलेल्या कामाची काहीतरी पोचपावती देते. शेवटी मला उमेदवारी द्यावी का न द्यावी हे पक्ष ठरवेल. माझा पक्ष महाविकास आघाडीकडे नाव डिक्लेअर करेल, बरोबर ना. मी नाही ना सांगू शकत मी उमेदवार आहे, मला पक्ष आहे.
तसं माझा पक्ष ठरवेल कोण उमेदवार असेल तो.
लोकांनी पावती दिलीच ना मला त्याला, म्हणजे तो काय मला खरा बेसिक पराभव नाही, मी स्वतःशी मला पडलो म्हणून पुढच्या वेळेला निवडून आलो.
म्हणजे भाई काय जरी झालं, आघाडीकडून मिळो, आघाडी होऊ देत न होऊ देत, तरी आपण उमेदवारीच्या रिंगणात असणार.
आधी आघाडीची बैठक तर होते, ती बैठक झाली, त्यात नाही एकमत झालं, मग परत कार्यकर्त्यांना विचारेन, मग काय करू, एकमत होत नाही. कार्यकर्ते म्हटलं नाही आपण स्वतंत्र लढायचं, स्वतंत्र लढायचं.
तयारी त्याकडून आहे पक्षाची एकूण.
आता जो उडी घेतोय त्याला पोहलाच पाहिजे ना याला, नाही तर बुडून जाईल ना मी. <laughs> काय लोकांनी केला आग्रह तर जायचं, लोकांसाठी कुठे वाटे तिथे उडी टाकायची. लोकं म्हणले ह्या खड्ड्यात टाक टाक टाकली काय, कारण तेवढ्या लोकांसाठी आपण योगदान दिलं आहे. म्हणजे असं काय हे नव्हे, त्यात काय मी मोठेपणा सांगतो अशातला भाग नाही. ते लोकांची येत आहेत फोन मराठी, त्याच्यावरनं मी त्याचं कॅल्क्युलेशन करतो. तर मला काय वाटत नाही की मला त्याच्यामध्ये काय अपयश येईल.